दुला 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 दुला.
कुठे? कुठे? बघू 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 पिवड्या, कुठे लागले? दाखव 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 दाखव.
ते कृष्णा तिची गाडी खेळत होता ना, त्याच्यावर गेलतो घसारतो चाक बारीक.
कस काय झालं या बोटाला गाड्या असं, हं?
त्याच्यावर चाक गेलत.
ह्याच्या पिवड्याच्या बोटावर काय गेलं?
पुढचं पुढचं चाक त्याचं.
आपल्याला माहित पण नाही.
नाही.
आ बघू बघू बाबू, बघू बघू.
तिला ते कशात
काल झाले, तुम्ही सांगितलं पण नाही ना का मला तुम्ही?
लय बारीक होत होता आता मग असं.
हळूहळू.
बघितलं आम्ही, तुला केव्हा सांगितलं होतं?
काय काय?
काल तर बघितलं होतं, कालच दाखवलं तुम्ही, नाव बघितलं.
कसलं बोट सुजलं होतं, लाल भडक झालं, हे बघितलं का?
रक्त नव्हतं काढायला पाहिजे.
रक्त कशाला काढलं त्यातलं तुम्ही
मग ते ठस ठस करीत होत ना.
ते राहत असता आपा बाबर, कसं झाले बोट त्याचं?
परत मोकळं झालं.
निघलं कसलं पाणी?
मग असं टोका नुसतं टोचीला टोचीला तेल काढले गेले का, तेल काढून गेली त्यातनं.
नुसतं काढायचं बोट हे कसलं झालंय बाबर. आता हे काल दवाखान्यात न्यायचं असतं मी.
उद्या हिला गेलं.
ते पूजा घे ग तिला थोडा वेळ. पिवड्या.
खाली सर, खाली सर. बस तू खाली, तुझ्या टाका खाली.
पिवड्या.
खाली बस, खाली बस.
पिवड्या बाबू, बघू बाऊ, बाऊ कुठं झाला तुला? बाबू, बाऊ कुठं झाला? हो, कुठं झाला बाऊ? कुठं झाला तुला? बाऊ, बाऊ कुठं झाला बाबू तुला? बाऊ कुठे झाला? बाऊ, बाऊ कुठं झाला? बाऊ दाखव कुठं झाला. पिवड्या, बाऊ कुठे झाला? बघू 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 कुठे झाला बाऊ? बघू.
काय नाही, डॉक्टर बी तेच करणार आहे.
कुठं कुठं?
आपण असं काढणार.
ओ, इथं बाऊ झाला तुला. कसलं बोट चेमलेला का?
कुठं चेमलं तेच कळलं नाही. हे तर चौकात खेळत कुठे कुठं चेमलं तेच कळलं नाही.
पोरगी रडली नाही का बोट चेमल्यावर ग?
आता पल्ले बिघडते, कशी बिघडते, आम्ही एवढं कशाला ध्यान देतो कामाच्या नादात?
ध्यान द्यायचं ना मग.
चेमलं म्हण रडते का पल्ली म्हणून रडते का कशी रडते, काय कळलं नाही.
पोरांवर ध्यान द्यायचं ना. थोडं रडलं की काय होतं त्यांना काय सांगता येते का?
आणि मग पल्ल्यावर हे जण बघतोच की आम्ही पल्ली कुठं कृष्णाने काय केलं गाडीसाठी कशासाठी, आम्ही त्यांच्यावरच आहे की आम्ही कुठं काय करतोय तेव्हा.
अगं माझा बाबू, हात जामला तुझा. नाही नाही नाही, दुखतंय का? दुखतंय दुखतंय. हिची नक काढ ग पूजा. हं?
बरं तुला व्हिडिओ.
सगळ्याची खाटलं आहे.
कुठे या?
खाली.
काय तुम्ही काय बाजार मांडलाय का त्या पापड्याचा?
पापड्या कुरवड्या करायच्या.
हा. कुरवड्या वय कसला केला चेक बघू. कशा बाजरीचं असतंय का हे? होय आया, बाजरीचं असतंय का?
बाजरीचं नाही का वाटतं?
हे गव्हाचं आहे का? असं सगळ्यांचं पांढरं चिक होतं का काय?
मग काय काय माहिती काय तुला?
आणि ज्वारीचं काय करतात?
जेवणचं पातोड्या करतात.
भातवड्या. आणि बाजरीचं?
बाजरीचं खरवडं करतात.
आता ह्याचं काय करायचं?
आता ते शेवग्याने पिळायचं कुरवड्या.
आणि तसल्या अशा शेवाळ्या शेवाळ्या का?
शेवाळ्या नाही, ती कुरवड्या, शेवाळ्या वेगळ्या असते त्या.
शेवाळ्या पण कर ना भातात खायला, आपलं साखरात खायला.
करू की. हे आता हे उचलून बघून वर न्यायला लावायचं सागरला.
बर, मी उचलतो दे.
पुळण टावेल वर आहे.
टाळायला आणतो.
सागरला सांग पूर्ण टाक म्हणा टावेल खाली ना शंभर सांग.
शंभू, ए सागर.
बरं, तुझं हिडो काय ते पूजाला गुतवायचं का तिथं मला करू लागेल ते पिळू लागायला.
काय? ती मला रील्स बनवायची.
कोणा बनव की एवढं झालं.
अगं आई, रील्स एक टाकावेच लागते ग मला.
पण टाक की, तुला नका म्हणते काय मी का?
बरं ठीक आहे, चल तुझ्या एक रील बनवते तर जरा थोडंसं उभा राहा, शिकवतो तुला. एक कमरो हात ठेव. हा, असं कमरो हात ठेव. हा, पदूर घ्यायला उखाणा घ्यायला नाही, आपण कार्यक्रमात गेलो. कमरो हात ठेव. हा, आता गाणं कुठलं लाव?
आणि गाण्याला काय मी मला नाचायला तो.
हा, अशी अशी कंबर हलवायची.
नका बाबा.
का ग?
नका.
का मग रील बनवते की पूजा संग बनवतोय?
मग बनव जा.
हा, आता कसं सोडलं?
नाही, मग ह्याला काय उशीर होईल करायला.
ए, 10 मिनिटं.
बरं जा.
हे तुझ्या याला किती वेळ लागल?
माझ्याला अर्धा तास लागेल.
अर्धा तास?
हा.
पक्का?
हॅलो आत्या.
हा, पिवळ्या कुठे आलं माझं पिल्लू?
ज्या हाताला लागले त्याच हाताने.
आलं माझं बाबू, तुला लागलो लागो. ऊ ऊ ऊ. आंघोळ घातली का पोरीला?
नाही.
हा, तूच कशाला केली मग?
अहो, घालायची, सकाळ सकाळी लेकरं खेळत्यात.
खेळत्यात, खात्यात. यो माझं पिल्लू.
ती आंघोळ करायला नका म्हणते आता.
पिवड्या, ते सांगते लागलेलं.
सकाळपासून मला
बघू बघू, कुठे भाऊ झाला? भाऊ कुठे झाला? भाऊ, भाऊ बघू, भाऊ बघू, बघू बघू.
भाऊ दाखव.
भाऊ बघू.
कुठे गेली बोट? चिंबून गेला कोण तो? कुठे चिंबून घेतलं बोट?
पिवड्या, बघू, भाऊ कुठे झाला? बाबू बघू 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 बघू. सर ते दाखवते. भाऊ भाऊ.
पाणी पिचे वाटत त्याला.
भाऊ कुठे झाला? ते म्हणे एकदा दाखवलं आंधळ झालं का पप्पा चार चार वेळा विचारतय.
दमानी दमानी.
नाही बाबा, नाही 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 नाही. यो, बघू भाऊ कुठे झाला? भाऊ दाखव, भाऊ दाखव कुठे झाला? पिवड्या, भाऊ कुठे झाला?
खाऊ निघालं.
ए पिऊ.
निघालं म्हणते.
कुणी खाल्लं हे? कुणी खाल्लं?
तुला कुठं नेऊ? दुखतंय का बाबू? दुखतंय, दुखतंय, दुखतंय. बोट लाल भडक झालं, लाल भडक झाले बोट त्याचं.
पुढचे हाय असं चाटामाटा झालं.
तो तुला उचलाय पण येईना.
नेमकी असं याला कोणी नाही आणि डांगर
काय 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 हं?
कालच पुसले का नाही सकाळ सकाळ?
आलं तर तुझं ओरडत थोडी.
फरशी पुसून घे.
घ्यायची स्वयंपाक झाल्यावर घ्यायची.
वर जा की काय करायचं करायचं मग, ते बी नाही घरी बी नाही.
काय?
काय?
काय दुसरं काय
ते झाला तुझा आवरा, रील्स बनवायचा आहे हा.
आवरलं का तुझं?
रोज एकच ड्रेस घालते का तू तर?
अहो, एकच नाही, दोन्ही पण ड्रेस सेम सेम आहेत.
डबल
प्रिया, चल बाबू, चल, आपल्याला आंघोळ करायची. चला चला, आंघोळ कराय पप्पा संग.
ते खाते.
पोहे खायचं का?
पप्पा संग आंघोळ कराय.
होय हो.
काय?
पोहे.
काय ते पोहे खाऊन खाऊन पोह्यामध्ये तोंड झाले माझं.
कधी खाल्लं?
खाल्लं असतं कधी ना कधी खाल्ल्यातच की, आज नाही खाल्लं.
अहो, मी दिलंच नाही तुम्हाला पोहे. कधी म्हणलं त्याच्यामुळे विचार.
मी आंघोळ नाही केली, आंघोळ करतो पहिलं.
आंघोळ करायचं तू?
हा का?
मग घे क्वालिटी करून.
किती वेळ? अर्धा तास लागेल ना? ठीक आहे, चालतंय, घे मग पटकन.
सागर लाव खाली.
हा, आओ गो.
बेल नाही.
आओ गो बाबू.
पळी घे.
आओ गो.
चल.
चल, पप्पाच्या आंघोळ करायला यायचं, चल. अयो.
पोहे देऊ तुम्हाला?
का ग?
मला आज येईल ना.
पप्पा काय म्हणतो का? हा, हा, द्या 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 द्या. हुशाला माझं. चल, आंघोळ करायला चल चल. बस बस, हे असलंच करते काय तरी, बोट चिंबून घेते रात्री. कुठं झालं? भाऊ दाखव, भाऊ कुठे?
चला मग.
बघते काय? भाऊ कुठे तुझा? कुठं बोट चिंबून घेतलं? कळत नाही का नीट नीट करायचं, वागायचं? रडायचं नाही, रडायची बोली नाही आपल्यात.
ए पोळे खा पटकन, ये बोला.
हा.
जाऊ दे, चल.
गेलं गेलं.